पारडं. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. नवीन कोरी गाडी जेव्हा त्या फुटकळ झोपडीसमोर थांबली तेव्हा इवलीशी गौरी कौतुकाने पाहू लागली. इरा गाडीतून खाली उतरली. इराने तिला जवळ बोलावलं. गौरी दोन पावलंच पुढे गेली. इराने तिला खालपासून वरपर्यंत न्याहाळलं. दहा वर्षांची चुणचुणीत पोर असेल. थोडा जुना पण स्वच्छ असा फ्रॉक घातला होता. तेल लावून आणि केसांचा भांग पाडून चापून चोपून दोन वेण्या घातल्या होत्या. त्यावर दोन लाल रिबिनी. तिचा वर्ण थोडा काळा सावळा, पण चेहरा छान गुबगुबीत. कपाळावर लावलेली गोल छोटी टिकली तिच्या सौंदर्यात अजूनच भर पाडत होती. तिच्या हातात कसलं तरी पुस्तक होतं. ते ती वाचत होती. नाव काय तुझं? नाव काय तुझं बाळा? इराने विचारलं. गौरी, छान हसून ती म्हणाली. गौरी कुणाशी बोलते आहे हे पाहायला रखमा धावत धावत बाहेर आली. काय गं गौरी, कोण हाय? रखमाने आपले ओले ते हात पदराला पुसले. इराला न ओळखल्यामुळे ती तशीच थबकली. कोण आपण? काय पाहिजेल? रखमाने हळू आवाजात विचारलं. मी इरा कारखानीस. या समोरच्या बंगल्यात राहायला आली आहे. माझे मिस्टर सरकारी कर्मचारी आहेत. त्यांची नुकतीच बदली झाली आहे इथे. चार दिवसांपूर्वीच आम्ही इथे राहायला आलो. मला घरकामासाठी कुणीतरी बाई हवी होती. कुणीतरी तुमचं घर दाखवलं म्हणून इथे आले. खरं तर कुणीही तिला घर दाखवलं नव्हतं. इराने ते स्वतःच पाहिलं होतं. तिच्या खिडकीतून रखमाची आठ बाय आठची झोपडी तिला स्पष्ट दिसत होती. इरा कामासाठी कुणीतरी शोधतच होती, त्यात तिचं लक्ष त्या झोपडीकडे गेलं आणि त्यात राहणाऱ्या त्या गरीब कुटुंबाकडे गेलं. तुम्ही बाहेर का? चला की आत, रखमाने विचारलं. इरा तशीच थांबली. चालल नव्हं, गरिबाची झोपडी आहे म्हणून विचारलं. इरा तिच्या पाठोपाठ झोपडीत गेली. झोपडी फार उंचीची नव्हती, पण ती आतून इतकी स्वच्छही असू शकते याची इराला कमाल वाटली. खुंटीला टांगून ठेवलेली रखमाची दोन स्वच्छ पातळं, त्यावर बहुतेक तिच्या नवऱ्याचे दोन शर्ट, मधोमध असलेली चूल, तिथेच खाली बाजूला असलेले दोन तीन पोचे पडलेले ॲल्युमिनियमचे डबे, एका प्लास्टिकच्या तुटक्या बास्केटमध्ये ठेवलेली चार पाच भांडी आणि कोपऱ्याला एक छोटीशी ट्रंक, हा एवढाच तिचा संसार. इराने एका नजरेत ते सगळं पाहून घेतलं. तोपर्यंत चुलीशेजारच्या माठातून रखमाने ग्लासात पाणी आणून दिलं. इराने घोटभर पाणी घेतलं. चाय मांडू का? रखमाने विचारलं. नको नको, काही नको, तू बस ना. बाहेर रखरखतं ऊन होतं. अंगाची लाही लाही होत होती म्हणून इराने छताकडे पाहिलं. पण एवढ्याशा झोपडीत फॅन कुठला? आजूबाजूलाही पाहिलं, साधा टेबल फॅनही नव्हता. कदाचित इराची चुळबुळ रखमाला ध्यानात आली असावी. तिने गौरीला पटकन म्हटलं, जा बाय, तिथला पंखा घेऊन ये. गौरी चटकन गेली आणि तिने हातात हातपंखा दिला. असू दे असू दे, इरा म्हणाली. असंही हाताने किती वेळ वारा घालणार, असा विचार तिच्या मनात आला. गरिबांची दुःख समजतही नाहीत, उमजतही नाहीत आणि सोसवत तर अजिबात नाहीत.
काय काय काम आहे बाईसाहेब? रखमाने विचारलं. तशी इराची तंद्री भंग पावली. बंगली तशी मोठी आहे, त्यामुळे केर लादी करावी लागेल, अंगण झाडावं लागेल, भांडी आणि कपडे. कपडे फार नाहीत, कारण आम्ही मोठे कपडे वॉशिंग मशीनमध्येच लावतो. ते फक्त वाळत घालायचे, इरा म्हणाली. कधीपासून यायचं? रखमाने विचारलं. उद्यापासून जमेल का? इराने विचारलं. हिला शाळेत सोडलं की मग येईन. तरी बी बघा साडेदहा अकरा होतीलच. चालेल का? रखमा म्हणाली. ही शाळेत जाते? इराने कौतुकाने विचारलं. हां, म्युन्सिपाल्टीची शाळा आहे, तिथं जाती. पण आमचं कसं आहे बाई, आज इथं उद्या तिथं. तिथं मागं बिल्डिंगी बनतात ना, तिथं माझा नवरा काम करतो. काम पूर्ण झालं की मग आम्हाला आमचं बिराड हलवावं लागतं. पाठीवरचं बिराड आहे आमचं. आज इथं उद्या तिथं, असं म्हणून ती हसू लागली. पण मुलीचे फार हाल होत असतील ना? इराने काळजीने विचारलं. सवय झाली बाईसाहेब आता. काम हाय म्हणल्यावर इथं तिथं जावंच लागतं, रखमा म्हणाली. इराने मग गौरीला जवळ बोलावलं. कितवीत आहेस तू? तिने विचारलं. चौथी अ. तिने इयत्तेसकट तुकडी पण सांगितली. ते ऐकून इराला थोडी गंमत वाटली. अभ्यास आवडतो तुला? इराने विचारलं. तिने मानेनेच हो असं सांगितलं. सुट्टी असली की तूही ये आईबरोबर आमच्या घरी, इरा म्हणाली. बरं रखमा, कामाचे पैसे किती घेणार तू? इराने विचारलं. तुम्ही द्याल तेवढं, शांतपणे रखमा म्हणाली. इराला आश्चर्य वाटलं. कुठली मागणी नाही, घासाघीस नाही, जे मिळेल ते चालण्यासारखं, तेही समाधानाने. चार हजार रुपये देईन, इरा म्हणाली. चार हजार रुपये? आश्चर्याने रखमाने विचारलं. का गं, कमी आहेत? तिच्या प्रश्नाचा रोख न कळून इराने विचारलं. नाही नाही, लय जादा आहेत. दोन हजारच द्या. इथं गावात एवढं कोणी देत नाहीत. बरं, ते पाहू आपण. उद्या ये तर खरं, असं म्हणत इरा उठली. गौरीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, गोड आहे पोर. धुरळा उडवत गाडी निघून गेली आणि पलीकडच्या गेटमधून बंगल्यासमोर जाऊन थांबली. गेल्या गेल्या इराने एसी लावला, थंडगार सरबत घेतलं आणि आपल्या सोफ्यावर जाऊन बसली. तिला रखमाची झोपडी आठवू लागली. जमिनीच्या एकाच तुकड्यावर राहणाऱ्या आपण दोघी, पण नशीब किती वेगळं. मध्ये अंतर फक्त दोन अडीच फुटाच्या भिंतीचं. पण तिथे गळकी तुटकी फुटकी झोपडी, इथे हा बंगला. तिच्या घरात फॅन नाही आणि आपल्याकडे मात्र सगळ्या सुविधा. नशीब नशीब म्हणतात ते यालाच. कुणाचं पारडं कधी जड होईल हे त्या परमेश्वरालाच ठाऊक. संध्याकाळी शेखर घरी आले तेव्हा इराने रखमाबद्दल सांगितलं. बरं झालं तुला कामाला कुणीतरी बाई मिळाली, नाहीतर चार दिवस तुला बिचारीलाच करावं लागत होतं. मला तर तीच काळजी वाटत होती की आता बाई कुठून शोधून आणायची. शेखर म्हणाले.
अहो मी कुठे काय केलं? तुम्हीच ऑफिसमधल्या अशोक काकांकडून साफसफाई करून घेतली. झाडू पोछा त्यांच्या बायकोने येऊन केला, ती म्हणाली. मग तेही तूच करणार होतीस की काय? शेखरने विचारलं. खरं सांगू का शेखर, घरी काही काम नसतं. जेवण करायला फार फार तर एक तास. अख्खा वेळ मोकळी बसून मी काय करू असा प्रश्न पडतो मला कधी कधी, इरा म्हणाली. अगं पुस्तक वाचत जा, टी व्ही पहा, कुठेतरी फिरून ये जा. तसं हे खेडेगाव आहे. इथे तुझ्या कुणी मैत्रिणी होतील अशी शक्यता फार कमी आहे. जिम, मॉल, थिएटर्स नाही इथे. फार सोयीसुविधाही नाहीत. फक्त गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये ऑफिसर लोकांनाच ए सी वगैरेची सोय आहे. बाकी ठिकाणी लाईटसुद्धा जातात. शिवाय कधी कधी मला नाईट शिफ्टसुद्धा असणार आहे. पण आता बदली आणि प्रमोशन म्हटलं तर पुढची तीन चार वर्ष इथे काढायला हवीत. जमेल ना तुला? तुझी काळजी वाटते, शेखर म्हणत होते. तुम्ही फार काळजी करता. अहो इतका टुमदार छान बंगला आहे, हवा प्रकाश भरपूर आहे. नसे ना का जिम, मॉल्स वगैरे, कशात तरी जीव रमवेनच मी, इरा म्हणाली. तरीही की उद्या जी कामाला बाई येणार आहे, वाटल्यास तिला जेवणासाठी पण ठेवून घे, म्हणजे तुझा त्रास वाचेल. आता मात्र इराला हसूच आलं. कसलाही त्रास नसताना आपल्याला इतका त्रास आहे असं आपल्या नवऱ्याला का बरं वाटतं? पाहते मी, असं म्हणत तिने विषय बदलून टाकला. इथे आल्यापासून रात्रीची झोप येतच नव्हती. जागा बदलली असेल म्हणून असेल किंवा दिवसभर काही काम नसल्यामुळे म्हणून असेल, मनात उगाचच कसले तरी विचार यायचे. पण आज मात्र मेंदूला जरा वेगळं खाद्य मिळालं होतं, कारण आज ती रकमाच्या घरी जाऊन आली होती. रकमा आणि तिच्या मुलीला भेटली होती. चुणचुणीत गौरी तिला पाहता क्षणीच आवडली होती. तिला रकमाची झोपडी आठवली. काहीही नसताना समाधानाने ओतप्रोत भरलेली झोपडी. देवाने आपल्याला सगळं दिलंय, लक्ष्मीची कृपा आहे, घरात कशाची कमी नाही. लग्न होऊन सासर चांगलं मिळालं, नवरा मिळाला तोही इतका प्रेमळ. आयुष्यात तक्रार म्हणून करायला जागा नाही. पण तरीही एक सल आहेच. पाच वर्ष झाली तरी अजून आपल्याला मूल नाही. चांगले डॉक्टर झाले, इलाज झाले. यावेळेस नक्की काहीतरी चमत्कार घडेल असं वाटत असतानाच प्रत्येक महिन्याला नशीब हुलकावणी देतं. आता तर शेखरनी सुद्धा सांगून टाकलंय, या गोष्टीचा फार विचार करत राहू नकोस, जेव्हा होईल तेव्हा होईल बाळ. ज्या माय बायकांना मुलं होत नाहीत त्यांना घरात समाजात टोमणे मारले जातात. आपलं दुःख त्यांच्यासारखं नाही. शेखर किंवा घरातले चुकूनही एका शब्दानेही आपल्याला बोललेले नाहीत. उलट आपल्याला दुःख वाटेल अशी कोणतीच गोष्ट ती करत नाहीत. पण कधी कधी त्याचंही शल्य टोचतं. काय राहून गेलं आपल्याकडून? कुणी सांगावे ते ते इलाज करून झाले, कुणी म्हणतील ती ती व्रतं करून झाली. पण आता नशिबावरचा विश्वास आणि देवावरची श्रद्धा डळमळीत होते की काय असं सुद्धा वाटायला लागलंय. कधी कधी मनात विचार येतो, आयुष्यात कुठे काहीतरी कमी राहणारच, सगळं सगळं चांगलं कसं मिळेल? पण नेमकं हेच दुःख वाट्याला का? मध्यरात्री विचार करता करता केव्हा तरी तिला डोळा लागला. दुसऱ्या दिवशी जरा उशिराने जाग आली. शेखर उठून तयारही झाले होते. ती गडबडीने उठली. हे काय, मला उठवलं नाही? गाढ झोपून गेले बहुतेक मी, ती म्हणाली.
असू दे गं, एवढी शांत आणि गाढ झोपलेलीस, म्हटलं कशाला उठवायचं तुला. आज मला लवकर जायचं होतं म्हणून मीच चहा केलाय दोघांसाठी. ती पटकन फ्रेश होऊन आली. पोहे करू की उपमा? तिने विचारलं. पटकन होईल ते कर. तिने छानपैकी मग पोहेच केले. शेंगदाणे घालून पोहे केले की दोन चार चमचे पोहे जरा जास्त जातात. उरलेले पोहे मग तिने वाटीत काढून ठेवले. गाडी घेऊन शेखर त्यांच्या कामावर निघून गेले. आता पुढचे आठ दहा तास पुन्हा तो एकटेपणा. पण तिला अचानक आठवलं, थोडा वेळ का होईना आज रखमा यायची आहे. अरे रे, विसरूनच गेलो, नाहीतर पोहे जरा जास्तीच केले असते. पण ती येईपर्यंत ते पोहेसुद्धा ताठरल्यासारखे होतील. तिने घड्याळात पाहिलं तर साधारण नऊ वाजले होते. मग ती खिडकीपाशी गेली. समोर रखमाच्या झोपडीकडे पाहू लागली. नेहमीप्रमाणे गौरी शाळेचा गणवेश घालून पुस्तक वाचत होती. तिचा नवरा अंगण झाडून घेत होता. रखमा बहुतेक आतमध्ये जेवण करत असणार. गौरी मध्येच आपल्या बाबांना काहीतरी दाखवायला जायची. कौतुकाने वडीलही तिला उचलून घ्यायचे, पाठीवरून हात फिरवायचे. थोड्या वेळाने चपला सरकवत रखमाचा नवरा निघून गेला. बहुतेक कामासाठी गेला असणार. गौरीची मग सारखी आत बाहेर चालू होती. मध्येच ती काहीतरी खेळणं घेऊन आली. एका कागदाच्या बॉक्समध्ये त्याला बसवून गाडी गाडी करू लागली. थोड्या वेळाने रखमा बाहेर आली. झोपडीचा दरवाजा फक्त ओढून घेतला. गौरीला हाताशी धरून तिच्या पाठीवर दप्तर दिलं आणि मग दोघी मायलेकी चालू लागल्या. बहुतेक गौरीला शाळेत सोडायला जातेय. हे सगळं इरा चित्रपट पाहिल्यासारखं पाहत होती. कधीतरी आपल्या आपल्यालाही हे सगळं जगता येईल का असा विचार येऊन तिचं मन दुःखी झालं. बाहेर येऊन ती बसली. दोन चार पुस्तकं वाचायचा प्रयत्न केला, पण मन लागत नव्हतं. रखमा कधी येईल आणि कधी गप्पा होतील, बोलायला कोणीतरी मिळेल याची ती वाट पाहत होती. साधारण सव्वा अकराला बंगल्याच्या फाटकातून रखमा येताना दिसली. तिला पाहून इराला आनंद झाला. रखमा घामाने डबडबली होती. थांब हं, मी पाणी आणते. रखमाने घाम पुसला आणि ती तशीच उभी राहिली. पाण्याबरोबर सरबताचा ग्लास घेऊन इरा बाहेर आली. अगं उभी का, बस, इरा म्हणाली. सोफ्यावर न बसता रखमा खालीच बसली. इथे बसली असतीस तरी चाललं असतं, इरा म्हणाली. असू दे बाईसाहेब. इराने तिला सरबत देऊ केलं, पण रखमाने घेतलं नाही. का गं, आवडत नाही? इराने विचारलं. तसं नाही बाईसाहेब, गौरीला सोडून चांगलं चुंगलं खायला मन होत नाही. एवढंच ना, मग हे सरबत घे तू. गौरीसाठी मी बाटलीत भरून देते दुसरं. रखमा त्यालाही तयार होईना. तुम्हाला उगी कशाला त्रास, नग नग असं म्हणू लागली. इराने आग्रह केला तेव्हा कुठे तिने ते सरबत घेतलं. त्यानंतर पदर खोचून रखमा कामाला लागली. सोडलंस गौरीला शाळेत? इराने विचारलं. व्हय, तशी तिची कटकट नसती बघा. गुपचूप जाईन, गुपचूप येईन, पुढ्यात आसन ते खाईन, कौतुकाने रखमा सांगत होती. रखमाचं काम अगदी स्वच्छ होतं. मनापासून ती ते करत होती.
काम झाल्यावर तिने विचारलं, अजून काही करायचं आहे बाईसाहेब? भाजी चिरून देऊ की पीठ मळून देऊ? नको नको, काही नको. तू निघालीस तरी चालेल आता, इरा म्हणाली. जाताना ती जरा घुटमळली. का गं, काही हवं होतं का? म्हणजे मगाशी ते पोवं तुम्ही म्हणाला होतं टाकून द्यायला, पण मी टाकले नाहीत, बांधून घेतले. चालल ना? रखमा म्हणाली. अगं ते वाटीभरसुद्धा पोहे नसतील, इथेच खाऊन जायचे ना, इरा म्हणाली. गौरीला आवडतात बाई, म्हणून घेतले. त्यानंतर रखमाने निरोप घेतला. संध्याकाळी कॉफी घेऊन इरा पुन्हा खिडकीपाशी आली आणि रखमाची झोपडी न्याहाळू लागली. रोजचाच दिनक्रम. गौरी बाहेर बसलेली, रखमा भांडी घासत होती, नवरा पिशवीतून पिशवीतून काहीतरी घेऊन आलेला. मग अंधार झाला तसा बल्बचा पेटलेला मिणमिणता प्रकाश. एव्हाना तिनेही जेवण करायला सुरुवात केली होती. शेखर आले होते. गप्पा मारून दोघं झोपून गेली. दुसऱ्या दिवशी जरा गंमत झाली. रखमाबरोबर गौरीसुद्धा आली आणि आज जरा रखमा नेहमीपेक्षा लवकरच आली. इराला बरंच वाटलं. काय गं गौरी, आज कशी काय, शाळा नाही तुला? त्याचं काय झालं बाईसाहेब, नवरा जिथं कामाला जातो तिथं मला बी एक काम आलंय, म्हणून म्हणलं तुमचं लवकर आटपून घेईन, मग गौरीला शाळेत सोडीन आणि मग परस्पर तिथं कामाला जाईन. थोडा वेळ गौरी बसली तर चालेल ना? इराने आनंदाने मान डोलावली. गौरीसुद्धा जमिनीवर बसली. तिने आपल्या दप्तरातील पुस्तकं काढली, काहीतरी लिहू लागली. इरा तिच्या बाजूला जाऊन बसली. कोणती तरी कविता लिहित होती. वाचता येतं तुला? हो. मग दाखव की वाचून, इरा म्हणाली. गौरीने ती छान कविता तालासुरात गाऊनच दाखवली. इराला तिचं कौतुक वाटलं. काम होईपर्यंत इराने तिला अभ्यासात मदत केली. जे कळत नव्हतं ते शिकवलं. गौरीला आनंद झाला आणि इराला सुद्धा. रखमा कौतुकाने पाहत होती. रखमाचं काम झालं होतं. गौरीने मग पुस्तकं बॅगेत भरली. येऊ का बाई आता? रखमाने विचारलं. थांब हं जरा, इरा म्हणाली आणि बिस्किटाचा एक पुडा घेऊन ती बाहेर आली. गौराबाई, छान अभ्यास केला म्हणून बक्षीस. अगं घे, लाजू नकोस, बक्षीस आहे ते. तू छान अभ्यास केला म्हणून दिलं. मग गौरी खुश झाली. तिने पुडा बॅगेत भरला. निघताना टाटा करताना म्हणाली, पोहे छान झालेले काल बाईसाहेब. इराला आनंद वाटला. तुला आवडले? पण बाईसाहेब नको म्हणूस, फक्त मावशी म्हण. गौरी हसली आणि निघून गेली. दुसऱ्या दिवशीसुद्धा गौरी आईबरोबर आली. रखमाने पिशवीतला मुळा काढून दिला. बाई, अंगणात लावलेला मुळा भाजी करून खावा. कशाला उगीच आणलास? इरा म्हणाली. कधीतरी आम्हाला बी तुमच्यासाठी काहीतरी करू द्या की, हसत हसत रखमा म्हणाली. रखमाचं मन मोठं होतं. जे तिला पैशाने भरून देता येत नव्हतं ते ती कामाने किंवा तिच्याकडे असलेल्या गोष्टींनी भरून देत होती. कधी तिच्या अंगणातली फुलं आणून द्यायची तर कधी एखादी भाजी. गौरीची आणि इराची चांगली गट्टी जमली होती. अभ्यासात काही अडलं तर गौरी इराला विचारायची. इरासुद्धा कधी कधी शिरा, उपमा, पोहे जरा जास्तच करायची आणि डबा गौरीला भरून द्यायची.
गौरी रोजच्या रोज येऊ लागल्यामुळे इराची कमतरता, दुःख मागे पडू लागलं होतं. गौरीमध्ये तिचं मन रमू लागलं होतं. तिचा आनंद आणि हसरा चेहरा पाहून शेखरला सुद्धा बरं वाटत होतं. सात आठ महिने निघून गेले. सगळं आलबेल चाललं असताना एक दिवस या आनंदावर विरजण पडलं. रखमा आणि गौरी नेहमीप्रमाणे कामाला आल्या. ताई, जरा बोलायचं होतं, रखमा म्हणाली. गौराबाई, काल शिकवलेली गणितं कळलीत का? तुमची पुस्तकं काढा आणि सोडवा ती. तोपर्यंत मी आईशी बोलून येते. बोल ना रखमा, पैसे हवे होते का? इराने विचारलं. नाही नाही बाई, तसं काय बी नाही. मी म्हणत होते की इथलं यांचं काम संपलं आहो. पुढल्या आठवड्यात आम्ही दुसरीकडे चाललो. तवा तुम्हाला दुसरी बाई शोधावी लागल. रखमा बोलून गेली आणि इराच्या काळजाचं पाणी पाणी झालं. रखमासाठी हा विषय फक्त नोकरीचा होता, कदाचित मिळणाऱ्या पगाराचा पैशांचा होता, पण इरासाठी तो भावनांचा होता. जो चित्रपट गौरीच्या निमित्ताने जवळून ती अनुभवत होती तो आता पुन्हा अनुभवता येणार नव्हता. अचानक ते सगळंच संपणार होतं. इतक्या लवकर? विचारताना इराचे डोळे दाटले. लवकर उशीर काय बी नसतं. कॉन्ट्रॅक्टर जिकडं पाठवतो तिकडे जावं लागतं. हे घर सोडून जायचं आणि तुम्हाला सोडून जायचं हे जेव्हापासून गौरीला कळलंय तेव्हापासून रडत बसलीये. आता तुम्हीच समजावा तिला. तिने गौरीकडे पाहिलं. गौरीचा चेहरा फुगल्यासारखा झाला होता. रडत तर नव्हती, पण कोणत्याही क्षणी रडेल असे तिचे डोळे झाले होते. इरा गौरीला काय समजावणार होती? सांगितलेली गोष्ट अजून तिलाच नीट समजली आणि उमजली नव्हती. पुढच्या आठवड्यापासून गौरी भेटणार नाही, तिला कधी पाहायला मिळणार नाही हे पचवणं जड जात होतं. नात्यांमध्ये गुंतून पडलं की असंच होतं. पण गुंतून पडणंसुद्धा आपल्या कुठे हाती असतं? ते होत जातं आपोआप. तिने गौरीला जवळ घेतलं. दोघींनाही रडू वाटत होतं. शब्दाविणं मूकसंवाद चालला होता. पण तिला समजवायला तर हवंच होतं. गौराबाई, एवढं काय वाईट वाटून घेऊ नकोस. कधी कधी भेटायला येत जा, नाहीतर आम्ही येऊ. शहाण्यासारखी गौरीने मान हलवली. त्या रात्री इराला झोप आली नाही. तिने गौरीला माया लावली होती आणि गौरीने तिला. दोघींना एकमेकींशिवाय राहणं जड जाणार होतं. रात्रभर ती या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत राहिली. तिची बेचैनी शेखरनाही अस्वस्थ करून गेली. तेही उठून बसले. तुला काय वाटतंय ते मी समजू शकतो इरा, पण आयुष्य असंच असतं. पुढे पुढे जात राहतं. येणारी भेटणारी माणसं कधीतरी सुटायचीच गं. एवढं मनाला नको लावून घेऊस, शेखर म्हणाले. इराला मग रडू फुटलं. फार गोड पोर आहे ती. खूप लळा लावलाय तिने मला, इरा म्हणाली. एक बोलू का? तिने विचारलं. तिच्यासाठी काही भेटवस्तू द्यायची मनात आहे का, किंवा काही पैसे? शेखरने विचारलं. रखमाला सांगून गौरीला इथेच ठेवू? निदान तिचं शिक्षण होईपर्यंत. इरा पटकन बोलून गेली. छे छे, ते कसं शक्य आहे? आपल्या मुलीला ते इथे बरं ठेवतील? शिवाय कायदेसुद्धा आता कडक झाले आहेत. एक तर मुलीची जात, कोणत्या नात्याने आपण तिला इथे ठेवून घ्यायचं? शेखरने तिचा मुद्दा लगेच उडवून लावला.
दत्तक घेऊ. प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे? नाहीतरी तिच्या शिक्षणाची, खाण्यापिण्याची तिथे आबाळच होते. नाही नका म्हणू, इरा कळवळून सांगत होती. शेखरना प्रश्न पडला. पटत तर नाही, पण तुझं मन देखील मोडवत नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात जाऊन इराने भरपूर सारी खेळणी, फ्रॉक घेतले. खाऊ घेतला. आईस्क्रीम, चॉकलेट, बिस्किट सगळं सगळं घेतलं. ती गौरीची वाट पाहत होती. नेहमीप्रमाणे गौरी आली. मावशी, आज की नाही तुला मी एक चित्र देणार आहे, असं म्हणून तिने चित्रकलेच्या वहीतला एक कागद काढला. त्यावर एक रे चित्र रेखाटलं होतं. हे बघ, ही गौरी आणि ही तू, तिने दाखवलं. छानच आहे गं, पण या चित्रात गौरी मावशीपेक्षा खूप सुंदर दिसतेय, गमतीने इरा म्हणाली आणि गौरीला हसू आलं. मी पण तुला एक गंमत देणार आहे, इरा म्हणाली. चॉकलेट ना? गौरीने विचारलं. थांब, दाखवते, असं म्हणून तिने भल्या मोठ्या बॅगा बाहेर आणल्या. ड्रेस, खेळणी, चॉकलेट, बिस्किट सगळं सगळं बेडवर पसरलं. गौरीचे डोळे विस्फारले. रखमासुद्धा आश्चर्याने पाहू लागली. एवढं कशापायी बाई? तिने विचारलं. असू दे गं. गौरी, तू याच्याशी खेळ, मी जरा आले हं. मग तिने रखमाला आत बोलावलं. रखमा, एक विचारलं तर राग येणार नाही ना? रखमा आश्चर्याने पाहत राहिली. विचारा की बाई, काय झालं? तुझ्या नवऱ्याचं फिरतीचं काम. आज इथे जायचं, उद्या तिथे. गौरीच्या खाण्यापिण्याची, शिक्षणाची सगळीच आबाळ होते. म्हणून एक विचारायचं होतं. गौरीला माझ्याकडेच ठेवलंस तर? मला खूप आनंद होईल गं. तीही माझ्याकडे आनंदाने राहील. मी तिला खूप खूप शिकवेन, मोठं करेन. बघ, आपली गौरी कुणीतरी डॉक्टर किंवा इंजिनियरच होईल. तिचं सगळं मी मायेने करीन. तुला हवं तेव्हा तू भेटायला ये तिला. इरा बोलत राहिली आणि रखमा आश्चर्याने ऐकत राहिली. कसं शक्य आहे बाई? गौरीला तुम्ही माया लावली हे बरोबर आहे, पण पोर अजून लहान आहे. आईशिवाय नाही राहायची ती. रखमाने आपल्या भाषेत समजवायचा प्रयत्न केला. अगं, सुरुवातीला त्रास होईल, पण तिचं भविष्य तर चांगलं होईल ना? मग मात्र रखमा गोंधळात पडली. तू तुझ्या नवऱ्याशी बोल. अजूनही रखमाचं मन चलबिचल होत आहे हे पाहून मग गौरीने शेवटचा पर्याय ठेवला. वाटल्यास मी तुम्हाला काही पैसेही देईन. पैशाची बात नाही बाई. पोर काही जड नाही आम्हाला. पण एक मन सांगतं की आमच्याकडे आबाळ होण्यापेक्षा तुमच्याकडं राहील तर ती शिकल, मोठी होईल, तिचं भविष्य घडल. रखमाच्या डोळ्यात आशा दिसू लागली. नवऱ्याला काय सांगू मग? तिने विचारलं. त्यांना म्हणाव, आम्ही गौरीला दत्तक घ्यायला तयार आहोत. तिला चांगलं शिकवू, मोठं करू. तुमच्यापासून वेगळं करणार नाही. तुम्ही कधी या, भेटा तिला, इथे राहा, तुमच्याकडे घेऊन जा. रखमा विचारात निघून गेली. दुसऱ्या दिवशी रखमा आली ती जरा आनंदात होती. नवरा तयार झाला बाई, तुमचे लय उपकार झाले. नाहीतर पोरीला सुद्धा आमच्यासारखंच जीवन जगावं लागलं असतं. ते ऐकून इराला खूप आनंद झाला. रखमा, रखमा, काय सांगतेस? आता बघ, आपल्या गौरीला मी काही कमी पडू देणार नाही. जगातली सगळी सुखं तिच्या पदरात टाकीन.
पण गौरीशी पण बोलायला हवं ना? मी तिला समजावेन हं. शहाणी आहे ती, समजेल. इरा म्हणाली. त्याची काही गरज नाही. ती तर कालपासूनच उड्या मारतीये. मावशीकडे राहायला मिळणार, लय मजा येणार, अभ्यास करणार, फिरायला जाणार, गाडीतून फिरणार, असं सगळं काय काय म्हणत होती. इराला आठवलं, हे सगळं आपण गौरीला सांगितलं होतं. परीक्षा झाल्यानंतर मोटारीतून तिला फिरायला घेऊन जाणार, खेळणी घेऊन देणार. इराला आनंद झाला. गौरी थोडे दिवस इथे रमली ना की मग आपण कायद्याच्या सगळ्या बाबी पूर्ण करू हं. काळजी करू नकोस. तुम्हालाही मी रित्या हाताने पाठवणार नाही, इरा म्हणाली. पण तो व्यवहार नव्हता, सौदा नव्हता. ज्याच्याकडे जी कमी आहे ती भरपाई करायचा प्रयत्न होता. तिने रखमाकडे पाच लाखांचा चेक दिला. रखमा घ्यायला तयारही नव्हती. पण इराने खूप जबरदस्ती केली. गौरीचं भविष्य चांगलं होईल म्हणून मनावर दगड ठेवून तिचे आईवडील गौरीला इराकडे ठेवायला तयार झाले आणि गौरीच्या निमित्ताने घरात, इराच्या आयुष्यात आनंद येणार म्हणून शेखरही तयार झाले. आदल्या रात्री रखमा आणि तिचा नवरा गौरीला इराकडे सोडून गेला. गौरी खूप आनंदात होती. गौरीला कळत होतं की नव्हतं माहीत नाही. पण जेव्हा रखमा म्हणाली, गौरी काळजी घे हां बाबा, उद्या आम्ही लवकर निघू, आणि रखमाने गौरीला पोटाशी घट्ट धरलं शेवटचं, तेव्हा मात्र गौरीचा चेहरा कसा तरी झाला. इराने तिला जवळ घेतलं. अगं गौरी, आपण भेटायला जाऊ आईबाबांना, काळजी करू नकोस. रात्री गौरीला झोप येत नव्हती. बाजूला खेळणी होती, खाऊ होता. तिची लाडकी इरा मावशी गोष्ट सांगत होती. पण ती बोलत नव्हती, हसतही नव्हती. शेवटी लाईट बंद केले आणि कधीतरी तिला झोप लागली. अगदी तासाभरातच ती दचकून जागी झाली. काय गं गौरी, काय झालं? इराने काळजीने विचारलं. मावशी, मला आईला भेटायचंय. इराने घड्याळात पाहिलं. चार वाजले होते. अजून एखाद तासात रखमा निघणार होती. गौरी, आता खूप अंधार आहे. थोड्या वेळाने नेते हं. सध्या तू डोळे बंद करून झोपून घे. कसंबसं तिने गौरीला समजावलं. पण इराच्या मनात विचारांचं चक्र सुरू झालं. गौरीला रखमाकडे घेऊन जावं का? ती तिथे गेली आणि परत आलीच नाही तर? गौरी लहान आहे. तिला तिच्या आईची आठवण येणारच. पण आपणही तिला खूप प्रेम देऊ. आपल्याकडे राहिली तर तिचं भविष्य सुधारेल. आणखीन एका तासाचा तर प्रश्न आहे. एकदा का रखमा इथून निघून गेली की मग गौरीला समजावता येईल. थोडी रडेल, पण समजेल ती. गौरी इथे राहिली तर सगळ्यांच्याच दृष्टीने ते हिताचं असेल. पण तिला आईला भेटू दिलं नाही तर तिला फसवल्यासारखं होईल. त्या दोघींची, मायलेकींची ताटातूट केल्यासारखं होईल. काय करावं तिला कळत नव्हतं. एकीकडे त्या मायलेकींचं प्रेम होतं आणि दुसरीकडे तिचं वात्सल्य. नाही नाही, पाच उलटूनच जाऊ देत. गौरीला रखमाकडे देण्यात काही अर्थ नाही. थोडी रडेल, पण नंतर होईल शांत. एव्हाना गौरीला झोप लागली होती. इराने घड्याळात पाहिलं. पावणे पाच झाले होते. ती खिडकीपाशी आली. रखमाच्या झोपडीतला लाईट मिणमिणता पेटत होता. म्हणजे अजून रखमा निघाली नव्हती. गौरी उठायच्या आधीही निघायला हवी असं इराला वाटत राहिलं.
पाच मिनिटं, दहा मिनिटं आणि तेवढ्यात रखमा आणि तिचा नवरा ट्रंक घेऊन बाहेर पडले. बाहेर पडल्या पडल्या रखमाने समोर बंगलीकडे पाहिलं तशी इरा पटकन मागे झाली. रखमा कितीतरी वेळ भिंतीच्या आडोशाला उभी राहून वर वर पाहत राहिली. शेवटी नवऱ्याने मागून खुणावलं, चल असं म्हटलं. इराने वाकून पाहिलं तर रखमा निघत होती. रखमाने डोळ्याला पदर लावला असं इराला उगीचच वाटून गेलं. इराचं हृदय धडधडू लागलं. नाही नाही, काहीतरी चुकतंय. मग तिने धावत पळत जाऊन गौरीला उचललं आणि तशीच ती धावत पळतच खाली गेली. गेट समोरून जाणाऱ्या रखमाला तिने हाक मारली, रखमा थांब गं. एव्हाना गौरीने पण डोळे उघडले होते. रखमाने वा मागे वळून पाहिलं. बाईसाहेब तुम्ही? तिच्या हाताला गौरी होती. गौरी धावत धावत आईकडे गेली आणि आईच्या कमरेला घट्ट मिठी मारली. आई, मला सोडून नको जाऊस, मी तुझ्यासोबत येणार. अगं असं काय करतेस गौरा, मावशी किती प्रेम करतात तुझ्यावर. त्यांच्याकडे राहिलीस तर शिकून मोठी होशील. असं वेड्यासारखं नाही वागायचं. आम्ही येऊ ना भेटायला. असं म्हणत रखमाने खूप कष्टाने तिला जरा बाजूला केलं. पण करताना तिच्या नसा आवळल्या होत्या. इरा ते सगळं पाहत होती. नाही नाही, मला नाही राहायचं मावशीकडे, मला तुझ्यासोबतच यायचं. बाबा, मी तुमच्यासोबत येणार. हे ऐकून इराच्या काळजात धस्स झालं. फाटकाला ती तशीच चिकटून उभी राहिली. कुणालाही काय करावं ते कळेना. गौरी आईला बिलगून होती. रखमा तिला समजावत होती. रखमाचा नवरा गौरीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता आणि इरा ते सगळं सगळं पाहत होती. रखमा, घेऊन जा तिला, इरा म्हणाली. रखमा पाहत राहिली. बाईसाहेब, नाईलाज झाला हो. तिने हात जोडले. क्षमा करा. लहान आहे गौरी अजून, म्हणून तिचं मनही मोडवत नाही. तोपर्यंत नवऱ्याने ट्रंक उघडली होती. त्यातला चेक काढला होता होता आणि इराच्या समोर धरला होता. त्यानेही हात जोडले होते. एव्हाना मागून शेखरही तिथे पोहोचले होते. इरा रडत होती. गौरी आपल्या आईला घट्ट बिलगली होती. रखमाच्या नवऱ्याने पुढे येऊन शेखरसमोर हात जोडले. माफ करा दादा, असं म्हणत तो चेक त्याने परत दिला. असू देत, हे सगळे पैसे गौरीच्या शिक्षणासाठी वापरा. तिची खेळणी आणि कपडे आणतो मी, शेखर म्हणाले. आणलेली ती बॅग त्याने रखमाच्या नवऱ्याच्या हातात दिली. रखमाचा नवरा पुढे चालत राहिला. गौरीने आईचा हात पकडला आणि डोळ्यात पाणी ठेवून त्या दोघी त्याच्या मागे चालू लागल्या. त्याच क्षणी गौरी मागे वळली. धावत जाऊन पुन्हा तिने इराला पकडलं. इराने तिला जवळ घेतलं. तिने इराला मिठी मारली. सॉरी मावशी, पण मला आईची खूप खूप आठवण येते. मला तुला दुखवायचं नाही, पण आईला सोडून राहायचं नाही, असं तिच्या भाषेत सांगायचा केविलवाणा प्रयत्न ती करत होती. इराने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. जा, पण छान अभ्यास कर, मोठी हो, इरा म्हणाली. अंधारात हलक्या हलक्या पडणाऱ्या त्यांच्या सावल्या दूर दूर होत गेल्या. शेखर इराजवळ आले. इराने खूप रडून घेतलं. शेखरनाही वाईट वाटलं. इरा घरी येऊन तशीच बसून राहिली. रडून रडून तिचे डोळे सुकले होते. तिचं अंग थोडं गरम झालं. चक्कर आल्यासारखी वाटत राहिली. मला वाटतं आज आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊ. बी पी वगैरे लो झालंय तुझं. आता रडणं थांबव आणि आता गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाहीत.
गौरी चांगल्या आठवणी देऊन गेली ना, ते आठवायचं. तिच्यासाठी आपण काहीतरी करू शकलो याचं मनाला समाधान वाटून घ्यायचं, त्याने समजावलं. नको नको म्हणत असताना शेखर तिला डॉक्टरांकडे घेऊन गेले. काही काळजीचं कारण नाही ना? काही टेस्ट वगैरे करून घ्यायला हव्यात का? काळजीने शेखरने विचारलं. बहुतेक करायला लागतील, डॉक्टर हसत म्हणाले. कळलं नाही? घाबरून शेखरने विचारलं. गुड न्यूज आहे मिस्टर शेखर. मॅडम आई होणार आहेत. पण एकदा टेस्ट करून कन्फर्म करून घेऊ, डॉक्टर म्हणाले. गौरी आणि शेखर आश्चर्याने पाहत राहिले. दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वार्थ न ठेवता आणि हातचं न राखता त्यांनी गौरीसाठी रकमाचं पारडं जसं भरलं तसंच परमेश्वराने सहजपणे आज त्यांचंही पारडं खचाखच भरून टाकलं होतं.